नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 6 डिसेंबर 2024 रोजचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी आवक आलेली 1092 क्विंटल, जास्तीत दर 4225 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4150 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक आलेली 30,998 980 क्विंटल, जास्तीत दर 4471 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4320 रुपये क्विंटल जात आहे पिवळा सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 29 क्विंटल, जास्तीत दर 4240 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली 1300 क्विंटल, जास्तीत दर 4350 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन.